नमस्कार मैत्रिणींनो, kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लसूण खोबरं शेंगदाणा चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. लसूण खोबऱ्याची चटणी तुम्ही केली असेल, परंतु लसूण खोबरं शेंगदाणा चटणी एकदा नक्की करून पहा, खूप छान चवीला लागते. खमंग खुसखुशीत अशी आपल्याला ही चटणी बनवायची आहे. तुम्ही ते पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. एकदम सोपे आहे, घरी असणाऱ्या साहित्यातच. लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, जिरे 1 चमचा घेतलेले आहेत. आणि तुमच्याकडे जर लाल तिखट असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. माझ्याकडे लाल तिखट नव्हतं म्हणून घरी असणाराच कांदा लसूण मसाला मी 2 चमचे घेतलेला आहे. आता चटणी बनवायची म्हटलं की शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायला पाहिजेत. शेंगदाणे खरपूस जेवढे तुम्ही भाजशीला तेवढे चटणीचा स्वाद खूप छान लागतो. शेंगदाणे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत, थोडेसे खरपूस होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती जर शेंगदाणे भाजले तर छान असे खरपूस भाजले जातात. 2 मिनटं शेंगदाणे परतून झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत. आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि खोबरं भाजत असताना जाडबुडाचं कोणतंही भांडं घ्या, त्यामध्ये छान असे खरपूस भाजले जातात. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता सुक्या खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही खोबरं किसून घेऊ शकता किंवा खोबऱ्याचे काप करून घेऊ शकता. एक वाटी खोबऱ्याचे काप आहेत, ते थोडेसे आपल्याला हलकेसे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तेल घालायचं नाही. तेल जर घातलं तर चटणी जर जास्त दिवसासाठी ठेवायची म्हटलं तर तेलाचा वास येतो, म्हणून शक्यतो मी त्यामध्ये तेल वापरत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा तेल घालून खोबरं छान असं भाजून घेऊ शकता. परंतु हे सुकंच खोबरं तेल न घालता छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजलं ना तर त्याला थोडंसं तेल सुटल्यासारखं होतं आणि जी बनवतो आपण जी चटणी ती छान खमंग खुसखुशीत लागते. चटण्या खमंग आणि खुसखुशीत जर बनवायच्या असतील तर ज्यामध्ये जे आपण त्यामध्ये घालणार आहे, खोबरं असू द्या लसूण असू द्या, ते थोडंसं परतून घ्यायचं. ते जर छान भाजलं तर एकदम स्वादिष्ट अशा चटण्या बनतात. तुम्ही ते पाहू शकता हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि असा खूप छान असा त्याचा वास पण येत आहे भाजलेल्या खोबऱ्याचा. एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. इथे मी तेल घातलेलं नाही. तेल न घालताच लसूण थोडासा हलका भाजून घ्यायचा, कारण लसणाचा कच्चेपणा निघून जावा म्हणून मी लसूण भाजलेला आहे. तुम्ही चटणी बनवत असताना न भाजताही लसूण त्यामध्ये घालू शकता, परंतु थोडासा कच्चेपणाचा वास त्या जो आहे लसणाचा तो निघून जाण्यासाठी थोडा लसूण परतून घेतलेला आहे. आणि आता लसूण भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला तो काढून घ्यायचा आहे.
चटण्या अशा जर बनवून ठेवल्या तर जेवताना तोंडी लावण्यासाठी ताटामध्ये आपण ही चटणी वाढवू शकतो किंवा तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने चटण्या बनवून ठेवल्या तर तोंडाची चवही वाढते आणि खमंग खुसखुशीत अशा चटण्या घरात शिल्लक असतील तर जेवण्याची मजा काही वेगळीच असते. लसूण भाजलेला आहे तो आता एका प्लेटमध्ये काढून घेते. हे सर्व थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता आपण आता लसूण आणि खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. शक्यतो गरम आहे तोपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचं नाही आणि हे वाटून घेत असताना जाडसरच वाटून घ्यायचं, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, कारण चटण्या ह्या थोड्याशा जाडसर असल्या की खातानाही खूप छान लागतात, स्वादिष्ट लागतात. जास्त बारीक अशा चटण्या वाटून घ्यायच्या नाही. तुमच्याकडं पाटा वरवंटा असेल तर तुम्ही तसंही वाटून घेऊ शकता. 1 चमचा मीठ आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा जिरे आहेत. हे सर्व त्यामध्ये एकत्रित करून मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपण मिक्सरला फिरवत असताना अर्धा मिनिट झाला की ते उघडून बघायचं आहे, कारण जास्त जर फिरलं तर त्याचं पूर्णपणे एकदम बारीक होईल आणि त्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि असं हे जाडसर वाटून घेतलं की त्याची चव खूप छान लागते. जेवताना ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी ही चटणी खमंग खुसखुशीत शेंगदाणा खोबरं आणि लसूण चटणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, पण चवीला अगदी अप्रतिम लागणारी अशी ही चटणी आहे. ही चटणी एकदा घरी नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये ठेवून 2 ते 3 महिन्यासाठी ठेवू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.